नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वैष्णवी सोनवणे स्वागत करते तुमचे सर्वांचे व्ही एस एज्युकेशन हाऊस या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळीतील प्रमुख वृत्तपत्र व त्यांचे संपादक पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. वृत्तपत्राला मुखपत्रसुद्धा म्हणू शकतो आणि त्याचे संपादक खालीलप्रमाणे: संवाद कौमुदी राजा राममोहन रॉय, रस्तगोफ्तार आणि the Patriot Dadabhai Naoroji, Voice of India Dadabhai Naoroji, New India Bipinchandra Pal, Indian Opinion Mahatma Gandhi, the Indian Sociologist Shyamji Krishna Varma, Commonweal आणि न्यू इंडिया ॲनी बेझंट, केसरी आणि मराठा लोकमान्य टिळक, बॉम्बे क्रॉनिकल फिरोजशाह मेहता, वंदे मातरम अरविंद घोष.
पंजाबी वंदे मातरम लाला लजपतराय, दर्पण साप्ताहिक बाळशास्त्री जांभेकर, हितवाद मासिक गोपाळकृष्ण गोखले, धूमकेतू साप्ताहिक Bhau Mahajan, the Indian Spectator Behramji Malabari, Mirat ul Akhbar Raja Rammohan Roy, Mooknayak आणि समता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जनता आणि प्रबुद्ध भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रभाकर साप्ताहिक भाऊ महाजन, हरिजन आणि Young India Mahatma Gandhi. Al Hilal Maulana Azad, Revolutionary Sachindranath Sanyal, Tattvabodhini Patrika Rabindranath Tagore, Yugantar एकोणावीसशे सहा भूपेंद्रनाथ दत्त आणि बारिंद्र कुमार घोष, गदर एकोणावीसशे अकरा Lala Hardayal, the People Lala Lajpat Rai, Digdarshan मासिक बाळशास्त्री जांभेकर, इंदुप्रकाश न्यायमूर्ती म गो रानडे, महाराष्ट्र धर्म आचार्य विनोबा भावे, नवजीवन एकोणावीसशे एकोणावीस महात्मा गांधी. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये वृत्तपत्रे आणि संपादक पाहिलेले आहेत. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.